श्रोतेहो नमस्कार. जनसंवाद या कार्यक्रमामध्ये आज आमंत्रित केलं आहे आम्ही रिबर्थ या फाउंडेशनचे अध्यक्ष राजेश शेट्टी यांना. राजेश शेट्टीजी, आमच्या श्रोत्यांच्या वतीनं आमच्या जनसंवाद या कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार कैलासजी, मला इथं बोलवण्याबद्दल मनपूर्वक आभार.
रिबर्थ फाउंडेशन हे गेली अनेक वर्ष पुण्यामध्ये कार्य करत आहे आणि अवयवदानाच्या संदर्भातलं या संस्थेचं, या स्वयंसेवी संस्थेचं योगदान अतिशय मोठं असं आहे. अर्थातच आज आपली चर्चा होणार आहे ती अवयवदानाविषयी. अवयवदानाच्या संदर्भामध्ये भारतामध्ये कोणकोणत्या राज्यामध्ये अतिशय याबाबतची जागरूकता आहे, सजगता आहे, प्रमाण अधिक आहे आणि कोणकोणत्या राज्यामध्ये आपल्याला याविषयीच्या जागृतीचा अभाव, लोकांमध्ये कमतरता जाणवते, याबाबत काय सांगता येईल आपल्याला?
भारतामध्ये जे साऊथ कडचे जे स्टेट्स आहेत, एस्पेशली दक्षिणेकडचे जे राज्य आहेत, जे एस्पेशली तामिळनाडू आहे, तामिळनाडूनी याच्या बाबतीत सगळ्यात आधी सगळ्यात चांगलं काम करायला चालू केलं.
बरं, दक्षिणेकडचे राज्य जे, हां, बरं. बरं.
त्याच्यानंतर महाराष्ट्राने सुद्धा फार चांगलं काम दोन हजार तीनपासनं चांगलं काम करते.
हं, हं. हं.
बाकीचे पण जे दक्षिणेतले राज्य आहेत, जे आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा आहे, कर्नाटक आहे,
हो. हां, हां.
आपलं केरळ आहे किंवा मग आपल्या महाराष्ट्राच्या शेजारी जे गुजरात आहे, या सगळ्या राज्यांमध्ये अवयवदाना बाबतीत फार चांगलं काम चालू आहे.
हं, हं. बरं. हं, हं.
पण बाकीचे जे उत्तरेकडचे राज्य आहेत किंवा मध्य जे आपलं भारत आहे किंवा मग नॉर्थ ईस्ट कडचे जे राज्य आहेत, इथं बऱ्यापैकी अजून अवयवदानाविषयी जागरूकता करायला भरपूर स्कोप आहे आणि तिकडे त्या प्रमाणात अवयवदान होत नाही आहे.
हां. ओके. हां, हां. बरं. हं, हं. हं, हं, हं.
तर तिकडे काम करणं, तिकडे जागरूकता अजून करणं, ते इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करणं गरजेचं आहे.
हं, हं. पण मग अवयवदानाच्या या कार्यामध्ये पुणे नेमकं कुठे आहे आणि कसं आहे? पुण्याबाबत काय सांगता येईल आपल्याला? आपल्या शहराविषयी काय सांगता येईल?
मला हे सांगायला अतिशय आनंद होतो की पुणे झेड टी सी सी म्हणजे महाराष्ट्राला चार झेड टी सी सीमध्ये भागले आहे.
हां.
त्यात झेड टी सी सी म्हणजे झोनल ट्रान्सप्लांट कॉर्डिनेशन सेंटर, तर Z T C C Mumbai, Z T C C Pune, Z T C C Aurangabad आणि झेड टी सी सी नागपूर असे चार झेड टी सी सीमध्ये अख्ख्या राज्याला भागलं गेलं आहे.
हो. बरं. हां.
तर पुण्याचं जी रिजन आहे ते नाशिकपासनं, नगरपासनं ते पुणे, कोल्हापूर, सोलापूर इथपर्यंत आहे.
हो. बरं. हां.
आणि पुण्यामध्ये जे पहिल्यापासनं ट्रान्सपरन्सी मेंटेन केली आहे, जे नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहेत त्याला ते इनबिल्ट ते घेतात आणि ॲपचा वापर करतायत आणि जी काही पुणे झेड टी सी सी त्याच्या मागे सिन्सिअरली एफर्ट्स टाकते.
हं. हां. हां.
त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आजसुद्धा चारही झेड टी सीमध्ये पुणे एक नंबरला असतं आणि पुण्याची जी काही मॉडेल आहे ते जर देशभरामध्ये जर स आपण वापरला तर भरपूर चांगल्या प्रमाणात हे अजून चांगलं होऊ शकतं.
अच्छा. राबवले. हां. ॲपविषयी तुम्ही बोलताय तर ते नेमकं ॲपचं नाव काय आहे?
नाही, हे इंटरनल ॲप आहे, तर हे लोकांसाठी नाही आहे, हे फक्त हां झेड टी सी सी आणि हॉस्पिटल जे ट्रान्सप्लांट हॉस्पिटल्स तेच वापरतात.
बर. ओके. सं ओके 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 त्यांच्यासाठीच आहे. ग्रामीण आणि शहरी भागात अवयवदानाविषयी किती जागरूकता आहे? कसा तुम्हाला ग्रामीण भागामध्ये अधिक प्रमाणामध्ये तुम्हाला याचं जा म्हणजे याविषयी माहिती आहे किंवा त्यांचा स सहयोग मिळतोय, त्यांची मदत मिळते, शहरी भागामध्ये त्या मानानं तुम्हाला मदत होतीये नाही होतीये, याबाबत काय सांगता येईल?
जो काय एक्सपिरियन्स आहे, जी काय फिगर स्टॅटिस्टिक्स जे आपल्याला सांगतं की वर्षातनं साधारण समजा एक सत्तर एक अवयवदान पुण्या रिजनमध्ये झेड टी सी पुणेमध्ये जर झाली तर त्याच्यातले नव्वद टक्के हे ग्रामीण भागातले असतात.
हं. बरं. हां. बरं. अरे म्हणजे खूपच आश्चर्यकारक आहे.
आणि
म्हणजे ज्या ठिकाणी शहरामध्ये ज्या ठिकाणी शिक्षणाचं प्रमाण आहे, माध्यमांकडनं याबाबत सातत्याने चर्चा केलेली असते, तर त्या ठिकाणी हे प्रमाण अधिक असायला हवं असं नाही वाटत तुम्हाला?
हां हो, याचं एक बेसिक रिझन असं आहे की ग्रामीणमधला जो माणूस आहे तो लवकर त्याच्या फॅमिली डॉक्टरवरती किंवा त्या डॉक्टरांवरती तो विश्वास टाकतो आणि त्यांच्या सांगण्यावरनं जे फॅमिली डॉक्टरनी सांगितलं की आपल्याला अवयवदान करायचं आहे तर डोळे मिटून ते कन्सेंट देऊन टाकतात.
अच्छा. बरं. ओके. ते लगेच सहजासहजी तयार होतात, म्हणजे फार आढेवेढे घेतले जात नाही त्याच्यामध्ये.
हां, पण शहरामध्ये काही बाकीच्या मे बी आपल्या जे का आपण फिल्म्समध्ये बघतो किंवा अजून काही वेगळ्या गोष्टी आपल्याला वाचण्यामध्ये, सोशल मीडियामध्ये वगैरे बघितल्या जातात, त्यामुळे त्यांना एक बेसिक डाऊट असतो आणि मग कन्सेंट देण्यामध्ये त्यांचे बरेच अडथळे निर्माण होतात.
हो. हं, हं. हं, हं. ओ हो हो बरं. अच्छा. पण मग तुमच्यासारखी जी रिबर्थ फाउंडेशन आहे, ही स्वयंसेवी संस्था या क्षेत्रामध्ये काम करते, तर मग या संस्थांना याबाबत नेमकं काय अडचणींना सामोरं जावं लागतं?
आम्ही जेव्हा काम चालू केलं दहा वर्षापूर्वी त्यावेळेस जे प्रेझेंटेशन असतं त्याच्यानी जे पारंपरिक पद प्र पद्धतीने लोकांपर्यंत पोचायचं, त्यांना समजवायचं जे काम असतं ते आम्ही तसं चालू केलं.
हां. हं, हं. हां.
पण मग आम्हाला लक्षात आलं की याची एक मर्यादा आहे आणि सोशल मीडिया इंटरनेटचा जर आपण वापर केला तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत लवकरात लवकर पोचू शकतो.
बरं. हं. बरं.
मग आम्ही एक शॉर्ट फिल्म कॉम्पिटिशन त्यावेळेस चालू केली, त्याचं नाव ग्रीन कॉरिडॉर असं आम्ही ठेवलं.
ओहो. अच्छा. बरं. हां, हां.
तर त्याला ज्युरी म्हणून गोरेगाव फिल्म सिटीचे जे त्यावेळेस जे डायरेक्टर होते मिलिंद लेले सर आणि झेड टी सीचे सेंट्रल कॉर्डिनेटर आरती गोखले मॅडम यांना घेऊन आम्ही पहिली ग्रीन कॉरिडॉर लॉन्च केली दोन हजार सतराला.
हं. ओके. हां. हं. बरं.
आणि आम्हाला त्यावेळेस आश्चर्यकारक म्हणजे एकोणसत्तर फिल्म्स आले पहिल्याच ग्रीन कॉरिडॉरला.
ओहो! खूपच छान प्रतिसाद होता.
हो, आणि आत्तापर्यंत मग आम्ही पाच ग्रीन कॉरिडॉर, पाच सीझन्स आम्ही कंप्लीट केलेले आहेत आणि त्या फिल्म कॉम्पिटिशनद्वारे आम्हाला पाच मिनिटाचे फक्त ऑर्गन डोनेशन, अवयवदान ह्या विषयावरती एकशे साठपेक्षा जास्त फिल्म्स आमच्याकडे आज आहेत आणि आम्ही ते आमचे यूट्यूबची चॅनल आहे तिथं आम्ही अपलोड केलेले आहेत.
हं. हं, हं. हं, हं. बरं. हं. बरं. ओके.
तर याच्या मागची जी कल्पना होती की एखादा फिल्म जर करायचं झालं तर आपल्याला कमीत कमी शॉर्ट फिल्म पाच मिनिटाची करायची झाली तर लाख, दीड लाख, दोन लाख रुपये खर्च होतो आणि प्लस त्याची जी क्रिएटिव्हिटी आहे तीसुद्धा त्याला एक मर्यादा असते.
हो. हो, हो.
पण आपण जर कॉम्पिटिशनच घेतली तर मग वेगवेगळ्या लोकांना आपण कुठपर्यंत पोचू, कसं पोचू, प्रत्येक लोकांचं ह्याच्याकडे बघायची जी दृष्टिकोन वेगळा असतो.
बरं, हो. हां. हो. तो दृष्टिकोन जो आहे आणि वेगवेगळ्या संकल्पना राबवून तो करत असतो तो ज्या हं.
हां, आणि आम्हाला पहिल्याच सीझनला एक ह्युमरस फिल्म मिळाली.
हं.
अवयवदान हा एवढा सिरियस विषय असून एक ह्युमरस फिल्म मिळाली आणि त्याला आम्ही ज्या कुठल्या प्रेझेंटेशनला दाखवतो भरपूर चांगला प्रतिसाद मिळतो.
ओके. हां. उत्तम असा प्रतिसाद मिळतो.
तर लोक ॲनिमेशन थ्रू, लोक ब्लॅक अँड व्हाईट किंवा असं वेगवेगळ्या वेनी, वेगवेगळ्या जॉनर्सचे ते फिल्म सबमिट करायला लागले.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
आता हे जे पाच मिनिटाची जी फिल्म आहे ती तुम्ही कोविडमध्ये सगळे घरी बसले होते, बाहेर जायचं रिस्ट्रिक्शन होतं, घरी बसूनसुद्धा आपण बघत होतो.
हां. हां. हो. हो, हो, हो.
आणि आजच्या काळातसुद्धा आपण पुण्यात बसलो आहे, पण आपण एखाद्या बिहारमधल्या कुठल्या तरी गावात या फिल्मद्वारे आपण पोचू शकतो.
हां, हां. बरोबर.
तर ही एक आम्ही नवीन योजना राबवली.
हं.
त्यानंतर आम्ही भारत ऑर्गन यात्रा नावाची एक योजना राबवली, जिथं एक एकोणसत्तर वयाचे आमचे कार्यकर्ते होते ज्यांनी ऑलरेडी एक किडनी डोनेट केली होती त्यांची, प्रमोद महाजन त्यांचं नाव इचलकरंजीचे.
बरं. बरं, अच्छा. ओ हो, अच्छा, बरं. हां, हां, हां.
तर ते देशभरामध्ये शंभर दिवसात साडेबारा हजार किलोमीटर, एकोणीस राज्य, सदुसष्ट सिटी करून आले.
हां, हां. बरं. बरं. हां. अरे!
त्यांनी लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स केलं आणि फक्त अवयवदानासाठी हे त्यांनी काम केलं आहे.
ओ गुड, बरं. काम केलेलं आहे.
आणि इतक्या राज्यांमध्ये त्यावेळेस ते जिथं जाय जायचे तिथं जे न्यूजपेपर्स आहेत किंवा डिजिटल मीडियम आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियम आहेत, ते त्यांचं स्वागत करायचं, त्यांच्याबद्दल लिहायचे.
हां. हां. हो. हं.
तर त्या त्या एरियामध्ये त्यांचं हे अवयवदानाविषयी प्रचार व्हायचा, प्रसार व्हायचा.
हं. हां, हां. बरं.
आणि बाय the time ते शंभर दिवसात परत आले, आम्ही दहा करोडपेक्षा जास्त लोकांपर्यंत पोचलो होतो.
ओके. ओ हो, गुड.
मग ह्या भारत ऑर्गन यात्राचं सक्सेसफुल आमचं जे लॉन्चिंग आहे हे बघून आम्ही पुढे अजून काही सायकल रॅली केल्या.
बरं.
मागच्या वर्षी एक वर्षभरामध्ये पुण्याच्या प्रीती मस्के म्हणून आहेत, त्यांनी पाच गिनीज रेकॉर्ड केले सायकलिंगवरती.
हां, हां. हो, हो. बरं. अच्छा. हां, हां.
एक रनिंगचं होतं आणि चार सायकलवरती होते.
ओके.
तर त्यातले तीन जे गिनीज रेकॉर्ड आहेत ते त्यांनी रिबर्थ बरोबर जोडून केलेले आहेत.
हां. हां, हां.
आणि त्यावेळेससुद्धा आम्ही ब्लॉगिंग करून, सोशल मीडियाचा वापर करून त्यांची जी जर्नी आहे ही कवर केली आहे.
बरं. हं. हं. हं.
तर असे काही वेगवेगळे ब्लॉगिंग कॉम्पिटिशन्स आम्ही घेतलेले आहेत, पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशन घेतलेले आहेत.
हं, हं. हं, हं.
वेगवेगळ्या कॉलेजमध्ये, वेगवेगळ्या क्लब्समध्ये, वेगवेगळ्या समजा काही फेस्टिवल्स आहेत, गणेश फेस्टिवल आहे किंवा वारी आहे, इथं आम्ही प्रचार करायचा प्रयत्न करतो.
अच्छा. हो. हां. हं, हं, हं. म्हणजे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक उपलब्ध असतात, होतात किंवा अशा ठिकाणी तुम्ही तुमचे हे जे आहेत.
हो, म्हणजे हो, पारंपरिक पद्धतीचे जे आहेत समुपदेशन करायची पद्धत ते पण आम्ही करतो आणि नवीन टेक्नॉलॉजीनी जे काही आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकतो या पद्धतीने सुद्धा आम्ही पोहोचायचा प्रयत्न करतो.
हां. हं. हां, हां. बरं. स्वयंसेवी संस्था या खाजगी दवाखाने किंवा सरकारपेक्षा उत्तम पद्धतीनं काम करू शकतात असं तुम्हाला वाटतं का अवयवदानाच्या संदर्भामध्ये?
आता काम जे अवयवदानाबाबत करणं आहे, समजा एक एखादा हॉस्पिटल तुम्ही जर आपण एक एक्झाम्पल घेतलं तर ते त्यांची प्रोसेसमध्ये भरपूर त्यांची मेहनत असते आणि त्यांचा सगळा वेळ जो आहे तो त्या अवयवदान करण्यामागे जातो.
हं. हो. हं, हं.
तसंच जर आपण जर गव्हर्नमेंट जर बघितलं तर गव्हर्नमेंटला बरेचशा लीगल फॅक्टर्स असतात, ते सगळे ते डिफाईन करणं, ते ते कंप्लीट केले की नाही ते फॉलो करणं, ह्याच्यामध्ये बरंचसं त्यांचे एफर्ट्स जात असतात.
हं. हो. हं. हां. हं, हं.
एखाद्या एन जी ओचं होतं काय की ते प्युअरली प्रचार आणि प्रसारच करतात आणि त्यांची जी नाळ आहे ती जनमानसात जोडलेली असते.
हो. हं. बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे त्यांना जसं आम्ही आता दहा वर्षापासून काम करतोय तर आम्हाला दहा वर्षात हळूहळू हळू लक्षात आलं की कुठल्या पद्धतीमध्ये लोक आपल्याला रिस्पॉन्स देतात, कुठल्या पद्धतीमध्ये लोकांपर्यंत आपण इझिली पोचू शकतो.
हं. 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 बरं. हं, हं, हं.
आणि हे करत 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 आज आमच्याकडे असा अनुभव आहे की ज्या अनुभवाचा वापर आपण हॉस्पिटल किंवा गव्हर्नमेंट ह्यांच्याबरोबर जर जोडले गेलो तर अजून चांगल्या पद्धतीमध्ये आहे त्या रिसोर्सेसमध्ये आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
हं. हं. हं, हं. हां. हं, हं. अवयवदानाच्या क्षेत्रामध्ये रिबर्थ फाउंडेशन हे अतिशय उत्तम आणि चांगल्या पद्धतीनं असं काम करत आहे. तर मग या आपल्या या संस्थेचं जी आहे सगळी व्यवस्था चालवण्यासाठी तर आर्थिक गणित जे आहे किंवा त्यासाठी आवश्यक असलेलं जी आर्थिक बाब आहे तर याबाबत नेमकं कसं नियोजन आहे किंवा एखाद्याला जर या संदर्भामध्ये आपल्याला काही मदत करायची असेल तर ते कशा पद्धतीने करू शकतात? आपली काही वेबसाईट वगैरे आहे किंवा काही जर असेल तर आपले ऐकणारे श्रोते नेमके कशा पद्धतीनं त्यांची मदत जी आहे ते आपल्यापर्यंत पोहोचू शकतील?
रिबर्थ फाउंडेशननी काम जेव्हा चालू केलं त्यावेळेस अवयवदान हे लोकांना माहिती नसल्या कारण इवन आजसुद्धा त्याच्याबद्दल फार काही माहिती नाही आहे.
हं.
त्यामुळे आमचं जे काम आहे प्रचार आणि प्रसाराचं हे दिसून येत नाही.
हो.
एखादा कोणतरी ट्री प्लांटेशनचं, वृक्ष लावायचं काम आहे किंवा एखादा कोणतरी कॅन्सर पेशंटसाठी किंवा ब्लड डोनेशनसाठी का, तर त्यांचं काम दिसून येतं.
हं. हं. हां. हां. बरं.
आमचं जे काम आहे ते दिसून येत दिसून येत नाही.
हां, हां.
त्यामुळे एखादी एखादा जो डोनर आहे, पैशाच्या बाबतीत मी म्हणतोय, त्यांना डोनेशन्स करायचं जे कल आहे ते आमच्यासारख्या अवयवदानाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या संस्थेकडे जरा कमी असतो आणि बाकीच्यांकडे, कारण ते दिसून येतं.
हं. हं, हं. हं. बरं. हो, हो.
मग आम्ही आता आमच्या संस्थेमध्ये शंभरपेक्षा जास्त लोक आहे, आम्ही सेल्फ फंडिंग, स्वतःच्याच पैशांनी हे चालवतो आहे.
ओके. बरं.
आणि काही आमचे जे मित्र आहेत किंवा आमच्या कामाच्या दरम्यान ज्यांच्याशी आमचे संबंध आले, जसे आमच्याकडे फार आम्हाला हे लागणारे जे काही फंडिंग आहे ते जमा करायला बरेच एफर्ट्स लावायला लागतात.
बरं. हं. अच्छा.
आणि आमची काम करायची पद्धत, आम्ही आमच्याकडे स्वतःचं ऑफिस नाही आहे, स्वतःचा कुठलाही स्टाफ नाही आहे, त्यामुळे झिरो ओव्हरहेड्सवरती आम्ही काम करतो.
बरं. ओ हो. अच्छा. हां, हां, हां.
पण जर तुम्ही मोठ्या लेवलवरती पॅन इंडिया जर काम करायचं झालं तर तुम्हाला साधनसामुग्री लागतेच आणि त्यासाठी मग लागणारे जे पैसे जर लोकांकडनं आम्हाला सोप्या पद्धतीने मदत मिळाली तर आमचं काम अजून चांगलं, अजून जास्त प्रमाणात आम्ही करू शकतो.
ओके. हो, हो. हं, हं, हं. बरं. हां.
आमची वेबसाईट आहे W W dot rebirth trust dot O R G नावाने,
हं, हं. अच्छा. आपल्या वेबसाईटचा पत्ता एकदा पुन्हा एकदा सांगा.
W W dot rebirth trust dot O R G.
अच्छा.
त्यानंतर आमचा जो नंबर आहे तो nine seven six seven double five double three double zero.
हं, हं.
आमचा नंबर रिबर्थचा nine seven six seven double five double three double zero.
हं, हं.
तर आमच्याकडे ट्वेल्व एचं सर्टिफिकेट आहे, ए टी जीचं रजिस्ट्रेशन आहे.
हां, हां.
मागच्या दहा वर्षापासून आम्ही आमची बॅलन्स शीट्स जे आहेत ते ऑडिटेड बॅलन्स शीट्स केलेले आहेत. सगळे जे काही परमिशन्स लागतात एखाद्या एन जी ओला ते सगळे आम्हाला मिळालेले आहेत.
हो, हो, हो. बरं. गुड. राजेशजी, तुमच्या संस्थेच्या वतीने काही लघुपट निर्माण केलेले आहेत किंवा याविषयीची एक स्पर्धा आयोजित केलेली होती, तर याबाबत आम्हाला तुम्ही काय सांगाल?
एक महत्त्वाचं ह्याच्यामध्ये सांगायचं राहिलं, आमचे जे फिल्म्स आहेत, आता सोशल मीडियाला लागतं आहे कंटेंट आणि कंटेंट आमच्याकडे भरपूर प्रमाणात आहे, पण हे फिल्म जे आहेत ते आमच्या वेबसाईट किंवा आमच्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, पण ते लोकांपर्यंत पोचवणं गरजेचं आहे.
हो. हो. बरं. हं, हं. बरं.
आता यावेळेस जेव्हा आम्ही कॉम्पिटिशन घेतली तर रिजनल फिल्म्सवरती आम्ही भर दिला, तर आमच्याकडे बंगाली फिल्म्स आले, तमिळ फिल्म्स आले, बिहारमधनं काही फिल्म्स आले, गुजराती फिल्म्स आले.
हं, हं, हं. ओके. हं, हं. हं, हं. हां.
तर ह्याचा हेतू हा होता की एखाद्या बंगालमधल्या एखाद्या ग्रामीण भागामध्ये जर अवयवदानाविषयी जर समुपदेशन करायचं झालं तर ह्या पाच मिनिटाची जी फिल्म आहे त्याची आपण लिंक पाठवली तर इमिडिएटली त्यांना पाच मिनिटात कळू शकतं की अवयवदान म्हणजे काय.
हं, हं. हं. हो, हो, हो.
तसंच देशभरामध्ये जे हॉस्पिटल्स आहेत, एस्पेशली ट्रान्सप्लांट हॉस्पिटल्स आहेत, आठशे बासष्ट ट्रान्सप्लांट हॉस्पिटल्स इंडियामध्ये ट्रान्सप्लांट करतात.
हो. हं, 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 हं. बरं.
तर प्रत्येकाच्या हॉस्पिटलमध्ये ओ पी डी असतं, ओ पी डीमध्ये स्क्रीन असतात.
हं.
तर ह्या सगळीकडे जर हे फिल्म्स जर चालवल्या आणि हे त्यांचेच फिल्म्स आहेत, आम्ही याच्यासाठी काही चार्ज करत नाही, काही नाही, तर हे जर चालवल्या तर लोकांना ते बघता येतील.
हां, हां, हां. हो, हो, हो. हं. हं.
एकशे साठ फिल्म्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फिल्म्स आहेत आणि एक चार पाच फिल्म जरी बघितले तरी तुम्हाला अवयवदान काय हे तुमच्या लक्षात येतं.
हं, हं. हं. बरोबर आहे. हं.
तर हे चालवण्यासाठी आम्हाला गव्हर्नमेंटनी म्हणा किंवा हॉस्पिटल्सनी म्हणा किंवा मीडिया, आता तुम्ही उत्स्फूर्तपणे फक्त एका पेपरमध्ये नाव वाचलं आणि स्वतःहून फोन केला, स्वतःहून बोलून आम्हाला आज इथं इंटरव्ह्यू घेत आहेत, तुमचं मनपूर्वक आभार मी परत एकदा <laughs> मानतो.
हं. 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 हां.
असेच जर मीडियाने आम्हाला सपोर्ट करत राहिला तर अवयवदानचा प्रचार आणि प्रसार करायला फार सोपं होऊन जाईल.
हं, हं, हं.
आम्ही ऑलरेडी ह्यात काम करतोच आहे, फक्त ते काम लोकांपर्यंत घेऊन जाणं गरजेचं आहे.
हो, हो. हं, हं.
तर त्याच्यासाठी मीडियाने, गव्हर्नमेंटनी जर आम्हाला मदत केली तर हे काम अजून चांगलं सोयीस्कर होऊ शकतं.
हं, हं. हां, हां. हं, हं, हं. अच्छा. राजेशजी, अ, जाता जाता अवयवदानाविषयी अ, आमच्या श्रोत्यांना अ, नेमकं काय आवाहन कराल तुम्ही?
आपल्या भारतामध्ये किंवा आपण मराठीमध्ये म्हणू की एक म्हण आहे की मरावे तरी अवयवरूपी उरावे किंवा जगावे.
हां, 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 हां. हं, हं.
तर आपल्या इथं आपल्या संस्कृतीमध्ये दानाविषयी फार मोठी एक संकल्पना म्हणू आपण की जे काय आपले मायथॉलॉजी आहे हे दान करण्यासाठी आणि जो कोण दान करतो मग ते दधीची ऋषी असून देत किंवा कर्ण असून देत किंवा हां त्यांना आपण आपल्या सगळ्या संस्कृतीमध्ये एक वरचं स्थान, उच्च स्थान देतो.
हं, हं, हं. हो, हो. हं, हं. हो. कर्णाचं उत्तम असं उदाहरण. हां. हो, दिलेलं आहे. बरोबर.
जेव्हा एखादा मेंदूमृत पेशंट असतो त्यावेळेस त्याचे जे अवयव आहेत ते अवयव कमीत कमी आठ लोकांना जीवदान देऊ शकतात.
हं, हं. हं, हं. देऊ शकतात. बरोबर आहे. हां.
आणि ह्या हे जे ऑर्गन्स आहेत, हे जे अवयव आहेत हे कुठल्याही फॅक्टरीमध्ये
हं, हं. पुन्हा निर्माण होणार नाहीयेत. बरोबर.
होत नाहीत, होऊ शकत नाहीत.
हो, बरोबर आहे. हां.
आपण सायन्स किती आज एवढी प्रगत असून सुद्धा प्रयत्न करतोय पण अजून तरी असा काही शोध लागला नाहीये.
हो, हो.
ते ते अवयवदानाच्या स्वरूपातच एखादा एखादी किडनी म्हणा, लिव्हर म्हणा, हार्ट म्हणा हे मिळू शकतं.
हं, हं, हं. हो, हो. हं, हं, हं.
आता तो जो मेंदूमृत पेशंट आहे त्याच्यात जर रिलेटिव्सनी कन्सेंट दिली नाही तर तो ते लाईफ सपोर्टिंग जे आहेत ॲपरेटस ते काढल्यानंतर तो त्याची मृत्यूच होणार आहे.
हं. हां. हो.
आणि हे जे सगळे अवयव आहेत हे आपण आपल्या पारंपरिक पद्धतीने जेव्हा ती बॉडी आपण हे करू त्यावेळेस त्याचं सगळं त्या पेशंटबरोबर ती जाणारच आहे.
बरोबर आहे. हं. पद्धतीनं त्याचं हे करणार. हो, हो.
तर त्यापेक्षा जर आप त्या रिलेटिव्सनी जर कन्सेंट दिली तर एक फार मोठं पुण्याचं काम जाता जाता त्या पेशंटकडनं आणि त्या पेशंटच्या नातेवाईकांकडनं होऊ शकतं.
हं, हं, हं. हं. हो. हं, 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 हं. तर नातेवाईकांना देखील देखील. हो. बरोबर आहे.
आणि कित्येक लोक आज या अवयवांसाठी वाट बघतायत आणि बिचारे वाट बघून बघून बरं आता तुम्हाला सांगितलं की दहा हजार जर रेसिपेंट असले तरी एकच डोनर आहे, तर वाट बघून बघून बिचारे त्यांचा जीव जातोय.
हं. पाहते बरोबर. हं. हो. हो. हो, हो.
तर आपल्याला ह्या सगळ्यांचा जर आपल्याला विचार करायचा झाला आपल्याकडनं मेंदूमृत, आता मी जरी करायचं ठरवलं तरी मला मेंदूमृत होणं गरजेचं आहे, नाहीतर मला हे ऑर्गन डोनेशन करता येत नाही.
हं, हं. हं. हो. हो, गरजेचं आहे. हां. हो, कर करता येणार नाही. बरोबर आहे.
तर जर अनफॉर्च्युनेटली जर मेंदूमृत झाला तर लोकांनी लोक त्याचा कन्सेंट द्यावा आणि त्यांच्या पेशंट थ्रू अजून आठ किंवा त्यापेक्षा जास्त लोकांचा जीव वाचवावा ही माझी प्रार्थना आहे सगळ्यांना.
हं. हं, हं. हां. हो, हो. लोकांचा ज्यादा जीव जो आहे तो वाचू शकतो. अ, खूप छान राजेशजी, जसं तुम्ही आपल्या आव्हानामध्ये असं म्हटलात की मेंदू मृत व्यक्ती जे आहे ते जवळपास आठ ते दहा लोकांचे जे आहे ते प्राण वाचू शकते. आणि श्रोते हो, जसं जेव्हा आपण जर त्या व्यक्तीचं अवयवदान जर नाही केलं तरी आपण नंतर त्याचे अंत्यसंस्कार करणार आहोत. म्हणजे हे जे शरीर आहे ते आपण त्याला काय करणार, आपल्या प्रथा पारंपरिक पद्धतीनं आयदर त्याचं तुम्ही जे अंत्यसंस्कार करणार आणि काही ठिकाणी त्या प्रेताला जे आहे ते तुम्ही किंवा जे आहे शरीराला तुम्ही अग्नी देणार आहात आणि त्या अग्नी दिल्यानंतर त्या प्रेताची जी काय होणार आहे त्याची राख राख होणार आहे, रक्षा होणार आहे. तर ती राख किंवा रक्षा किंवा ती माती होण्यापेक्षा तो जो जीव आहे, तर तुम्ही जर त्या मेंदूमृत व्यक्तीचं अवयव जे आहे ते जर दान केलेत तर तुम्ही अनेक पिढ्या ज्या आहेत त्या वाचवणार आहेत, अनेक कुटुंब जे आहेत ते जगवणार आहेत, अनेक कुटुंबांच्या चेहऱ्यावरती उमलणारं हास्य जे आहे त्यांच्या
तुमच्याच माणसाचा अवयव तुम्ही दुसऱ्याच्या शरीरावर पाहणार.
शरीरामध्ये पाहणार आहात. म्हणजे आपल्या व्यक्तीला तुम्ही एक त्याला एक पद्धतीनं त्याचा पुनर्जन्म झाला आहे आणि तो आपण तुमच्या डोळ्यानं समोर तो पाहणार आहेत आणि त्याच्यामधला जो आनंद आहे तो वर्णनातीत असा आनंद असणार आहे.
हो,
म्हणजे आपल्या प्रिय अगदी जवळच्या व्यक्तीला तुम्हाला जर पुन्हा अनेक वर्ष जर जिवंत पाहायचं असेल तर मला असं वाटतं की सजग पद्धतीनं, जागरूक पद्धतीनं या अवयवदानाच्या क्षेत्रामध्ये आपला हात जो आहे ते पुढे सरसवला तर आपण या मेंदूमृत व्यक्तीच्या माध्यमातून अनेक कुटुंबांच्या जीवनामध्ये चेहऱ्यावरती हास्य फुलवणार आहेत. राजेश शेट्टीजी, रिबर्थ फाउंडेशनचे अध्यक्ष, आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अवयवदानाच्या संदर्भामध्ये आपल्या फाउंडेशनच्या वतीनं जे काम चाललेलं आहे, कार्य चाललेलं आहे याबाबत सविस्तर अशी चर्चा आमच्याशी केलीत, आमच्या श्रोत्यांशी केलीत, त्याबद्दल आकाशवाणी पुणे केंद्राच्या वतीनं आपले खूप खूप आभार. नमस्कार, धन्यवाद.
रिबर्थ फाउंडेशनचे आमचे जे जितके कार्यकर्ते आहेत, शंभर सव्वाशे कार्यकर्ते, त्या सगळ्यांतर्फे कैलास शिंदेजी तुमचं आणि आकाशवाणीचं माझं मनपूर्वक आभार की एवढा महत्त्वाचा विषय तुम्ही स्वतःहून घेऊन तो लोकांपर्यंत पोचवत आहे. Thank you.